जरा माझं भान गेल्याने होतंय, तुमचा आवाज चांगला आहे एवढंच मी तुम्हाला सांगा लागलोय, दुसरं काय बोललोय का?
मला ह्या गोष्टी आवडत नाही, त्यामुळे तुम्ही जरा रिस्पेक्टफुल बोला.
अं, मग तुमच्या दिलाचा अध्यक्ष करता का मला?
काय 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 म्हणाल तुम्ही?
तुमच्या दिलाचा अध्यक्ष करता का मला? तर मित्रांनो, आज आपण प्रँक कॉल करणार आहे सुंदरीला. सुंदरी हे कॅरेक्टर तर तुम्हा प्रत्येकाला माहिती आहे, पण सुंदरीचं रिअल नाव काय आहे हे तुम्हाला माहिती नाही. सुंदरीचं रिअल नाव आहे संध्या शिशुपाल. खूप कॉमेडीचं त्यांचं पात्र आहे. आणि मित्रांनो, त्यासुद्धा यूट्यूबवरती आहेत, त्या पण व्हिडिओ करतात, खूप छान छान करतात बरं का. आणि माझ्या मनात आलं लगेच चला आपण सुंदरीला सुद्धा प्रँक कॉल करायला पाहिजे. तातडीने मी नंबर काढला आणि प्रँक कॉलला सुरुवात करतोय. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर सुरुवातीला नवीन असाल तर आपल्या चॅनलला फक्त एकदा सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्याला सिल्वर बटनची ओढ लागलेली आहे आणि शंभर के झाल्याशिवाय सिल्वर बटन मागवता येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही फक्त एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला म्हणत नाही माझ्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा असं, पण नो प्रॉब्लेम, तुम्ही फक्त एकदा सबस्क्राईब करू शकता. आणि राहिला विषय व्हिडिओचा, तर मित्रांनो तुम्हाला अजून कोणाकोणाला प्रँक कॉल करू मी, त्या व्यक्तीचं फक्त नाव तुम्ही कमेंटमध्ये टाईप करून मला सांगण्याचा प्रयत्न करा. लगेच मी त्या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट नंबर काढतो, माहिती काढतो आणि त्यांनासुद्धा प्रँक कॉल टाकण्याचा प्रयत्न करतो. चला तर आता ज्यादा वेळ वाया न घालवता आपण सुंदरीला प्रँक कॉल टाकूया. हॅलो.
हॅलो.
संध्या शिशुपाल बोलताय का?
हा बोलतीये, कोण?
अं, तुमचं गॅस सिलेंडर आलंय आणि मी तुमच्या घराच्या पुढे बसलोय, तुमचं घर बंद आहे.
ऍक्च्युली मी थोडंसं बाहेर आली आहे, एक दहा मिनिटं थांबाल का?
काय मी काय तुमचं म्हणजे अशी उचल घेतली का दहा मिनिट थांबा की गॅस सिलेंडर मागवताय, तुम्हाला वेळेच्या वेळेवर गॅस कळत नाही का?
अहो एक दहा मिनिटं थांबा, मी शेजारच्या दुकानामध्ये एक पाचच मिनिटं थांबा.
अहो मॅडम, तुम्हाला दहा मिनिट दिल्यानंतर प्रत्येक गॅस सिलेंडरला जर दहा मिनिट दिलं तर आम्हाला दिवसात ती गॅस व्यवस्थित पोहोचवणं होतील का?
अहो पण एक पाच मिनिटं म्हणलं ना, तुम्ही थांबा ना. तुम्ही आधी फोन करायला पाहिजे होतं ना मग मला.
आधी फोन करायला पाहिजे होतं का? म्हणजे तुम्ही फोनवरी कंपनीला करताय, तुम्हाला गॅस लागतोय तेव्हा मग तुम्हाला नजर राखत बसता येत नाही का घरी?
पण तुमचं काम आहे ना मग घराच्या जवळ आल्याच्या नंतर ना बाबा इकडच्या साईडला येत आहे म्हणल्यावरती फोन करावं, सांगावं की तुम्ही कुठं आहात काय विचारावं. आता आम्हाला माहिती आहे का की तुम्ही आजच येताल म्हणून?
पण नेम मग नेमकं तुम्ही गेलाय कुठं बरं?
एक पाच मिनिट थांबा, मी आले, शेजारच्या दुकानामध्ये आले.
दुकानात काय करलाय तिकडं?
दुकानात काय करायला लागले म्हणजे?
हा, दुकानात तिकडं काय करताय तुम्ही?
तुमचं जे काम आहे तेवढंच बोला, बाकीचं नका बोलू.
बाकीचं मी बोलतच नाही, मला तसली फालतूक सवयच नाही. पण मी काय
हा मग तुम्ही विचारताय का की दुकानात काय करताय?
मग आता
सिलेंडर द्यायला आलाय ना तुम्ही? मग एक पाच मिनिटं थांबा, मी येते लगेच.
किती वेळ लागेल द्यायला?
एक पाच मिनिटं थांबा फक्त.
पाच मिनिट?
हो.
अहो मॅडम, इथं पाच मिनिट पन्नास मिनिटासारखं आहे, ती जरा लवकर या की पळत.
एक थांबा थांबा, निघाले इथून.
अं, राहू द्या चालूच फोन, राहू द्या, बोलत बोलत या.
हो हो.
मी पण अं, लय बोर झालो इथं बसून तुमच्या घरापुढं.
तुम्ही जस्ट आलाय ना आता?
अहो अर्धा तास झालं तुमचा फोनच लागत नव्हता.
फोन लागत नव्हता. हा थोडासा नेटवर्क इश्यू आहे माझ्या मोबाईलचा, त्यामुळे लागत नसेल. एक दोन मिनिट, हा आली आहे मी.
गॅस सिलेंडरला पैसे नव्हतं म्हणून तिकडं मागायला गेलतो कोणाला.
तुम्हाला कधी इथून मागेच झालेत का की बाबा पैसे नाही दिले आणि तुमचा गॅस सिलेंडर घेतलाय म्हणून?
आत
बुकिंग केलंय म्हणल्यावरती विषय आहे का त्या गोष्टीचा?
नाही नाही, मी विचारलं हो. तेवढं राग राग कशाला करताय?
नाही नाही. आता तुम्ही प्रश्नच मला असं करायला लागलाय. तुम्ही ना म्हणजे ठीक आहे बाबा, तुम्ही गॅस सिलेंडर घेऊन आलाय, थांबलाय, एक दोन मिनिटं थांबा बोलतोय तर तुम्ही दुकानात काय करताय असं बोलताय, म्हणून थोडस ऑलरेडी लाईफ मध्ये खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि त्यात तुम्ही असं बोलताय म्हणल्यावरती थोडंफार होते इकडे तिकडे.
म्हणजे कसं,
तुम्ही दिसत नाहीये दादा पण.
तुम्ही आलो का घरी?
हो आली आहे. कुठे आहेत तुम्ही?
आम्ही इथं टपरीवर आलतो साईडला मावा खायला. तुम्ही आता एक काय करा, अर्धा तासच थांबा, मी अर्ध्या तासात येतो.
काय बावड बिवड समजताय काय?
काय झालं?
तुम्ही आत्ता बोललेत ना मला की तुमच्या घराजवळ आहे म्हणून.
अहो तुमच्या घराच्या जवळच आलो होतो, मग तिथं बसून बसून बोर झालो, म्हणलं जरा मावा खावा म्हणून तुमच्या घराच्या पाठीमागं आलोय गाडी घेऊन.
तुम्हाला सांगितलं म्हणून.
आता थांबा की तुम्ही, तुम्ही अर्धा तास थांबा की, काय प्रॉब्लेम आहे तिथं?
एक काम करा, घराच्या जवळ आलं ना मग मला फोन करा.
आ, ऐका की, तो बोला की जरा, मला कसं टाइमपासला चांगलं वाटायलंय हो.
तुम्हाला काय आम्ही टाइमपास वाले बसलोय का इथं? एक तर सांगताय पण मला की बाबा मी आलोय घराच्या पैसे तुमच्या, तुम्ही कुठे म्हणून माझ्यावरती चिडलात.
नाही
विनाकारण मी ऐकून घेते म्हणून तुम्ही जास्तच बोलताय.
नाही, तुमचा आवाज पण कसा आहे, मस्त आहे एकदम. आवाज चांगला आहे तुमचा.
ए कोण बोलतोय सर?
अहो गॅस सिलेंडरवाला बोलतोय.
मग गॅस सिलेंडर बद्दल तुम्ही बोलताय ठीक आहे, मग हे काय आवाज सुंदर आहे विचारलं का कोणी तुला?
तसं नाही, आता तो कौतुक करणं हे आमच्या रक्ताचा, एखाद्याचा आवाज चांगला असेल तर त्याला सांगणं ही काय चुकीचं आहे का?
थोडंफार तू कुणाशी बोलतोय ना थोडंसं भान ठेवून बोल.
काय कोणाशी बोलतोय? काय नाव आहे तुमचं?
गॅस सिलेंडर घेऊन या, तुमचे पैसे देते, तुम्ही घेऊन जा पैसे.
हे पैसे नका आता, मी तुमच्याकडून पैसेच घेणार नाही.
ठेवू का?
गॅस सिलेंडर तुम्हाला हा असा फ्री देतो मी.
काय आम्हाला फ्री वगैरे नको, काय आम्हाला काय पैसे हे नाही झालेले. तुम्ही या, गॅस सिलेंडर द्या आणि पैसे घेऊन जा तुमचे.
तुम्हाला जर गॅस जोडता येत नसेल तर तुम
तुम्ही घराच्या जवळ आल्याच्या नंतर ना फोन करा, फोन ठेवा.
तुमच्या घरात येऊन गॅस जोडून जातो हो.
सुंदरी लई चिडलेली आहे बरं का, कारण असं बोलणं हे चुकीचं आहे. तर आपण आता सांगू व्यवस्थित, त्यांना अजून रिटर्न फोन करू. हॅलो,
हॅलो, आलायत का?
आम्ही म्हणजे काय फोन करणार आहे तुम्हाला वे- वेडे माणसं दिसालो का?
अहो का दादा फुकट मध्ये उगाच का डोकं खाताय तुम्ही?
तुम्हाला सिलेंडर पाहिजे का नाही? फोन कट केला म्हणजे ही तर आमची इज्जत काढलो काय तुम्ही?
अहो पण तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही घराच्या तिथं आल्याच्या नंतर फोन करा.
फोन करा म्हणजे तू फोन कशाला कट केलीस?
पण ते बोलताय
मी काय म्हणतोय, तू फोन कशाला कट केली एवढं सांग.
कशाला म्हणजे तुम्ही फुकट टाइमपास करताय. मी काय ऐकून घ्यायला बसले का इथं? माझ्या मागं पण काम आहेत माझी.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला ग्लास गॅस सिलेंडर देणं ही टाइमपास आहे का आमचा?
तुम्हाला मी म्हणलं ना की तुम्ही गॅस सिलेंडर इथं घेऊन या आणि इथं आल्याच्यानंतर फोन करा. मी
मी थांबलो म्हणजे का तुम्ही घरी थांबून आमच्यावर उपकार करालो काय?
मग तुम्ही गॅस घेऊन आला तर काय आमच्या उपकार करायला लागलेत का?
तुम्हाला सेवा देतो ही तुमच्या लक्षात ठेवा.
अहो मग सेवा देते त्याबद्दल बोला. तुम्ही फालतू मध्ये दुसरा कुठला पण विषय माझ्याशी बोलताय आणि तुम्ही सांगताय की आता चिडायला काय झालंय आणि असं बोलायला काय झालंय, उपकार करताय का काय?
ती कसं झालंय जरा
तुम्ही पण तुम्ही पण जे काम करताय ना तुम्ही त्याप्रमाणे बोला ना माझ्याशी.
जरा माझं भान गेल्याने होतंय. तुमचा आवाज चांगला आहे एवढंच मी तुम्हाला सांगायला लागलोय, दुसरं काय बोललोय का?
मला ह्या गोष्टी आवडत नाही, त्यामुळे तुम्ही जरा रिस्पेक्टफुल बोला.
अं, मग अं, तुमच्या दिलाचा अध्यक्ष करता हो का मला?
काय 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 म्हणाल तुम्ही?
तुमच्या दिलाचा अध्यक्ष करता का मला?
तू फक्त आता घरीच ये. ये गॅस सिलेंडर पण बघते, तुझ्याकडे पण बघते. ये तू फक्त घरी आता.
अहो मी गॅस सिलेंडरवाला नाहीच.
कोण बोलते मग? इतक्या वेळच काय टाइमपास चाललाय का?
टाइमपास नाही, ती मला मज्जा करायची सवय. तुम्ही ती सुंदरी सुंदरीच बोलताय ना?
हो बोलतीये. कोण बोलतय? प्लीज चेष्टा करू नका, सिरियसली सांगा. एकतर
अहो मला
बोलण्यामुळे माझ्या उगाच डोकं हायपर व्हायला लागलंय. कोणी असेल फॅन तर तुम्ही तसं क्लिअरली सांगा.
मला चेष्टा करायची सवयच नाही, तुम्ही चेष्टा करायला मला.
अहो फोन तुम्ही केलाय. कुठले तुम्ही?
अहो मॅडम तुम्ही फोन केलाय, तुम्ही तुम्ही सकाळ सकाळी मला फोन केलाय गॅस सिलेंडर पाहिजे घेऊन या म्हणून.
काय नाव आहे तुमचं? पागल वगैरे नाही येत ना तुम्ही? तुम्ही आता मला म्हणाले की तुम्ही गॅस सिलेंडरवाले नाहीयेत
गोळ्या चालू आहेत, गोळ्या चालू आहेत हो. हा,
आणि आता म्हणताय की गॅस सिलेंडरसाठी फोन केला होता म्हणून. मी
गोळ्या चालू आहेत मला.
मी आज नाही फोन केला, मी तीन दिवस झाले तुम्हाला फोन केलेला, बुकिंग केलेली.
मग तीन दिवसात आलाच की गॅस.
हा पण तुम्ही आता म्हणलात ना की तुम्ही गॅस सिलेंडरवाले नाहीयेत म्हणून.
मग ती दिलाचा अध्यक्ष करता का तेवढं सांगा, जास्त बोलू नका.
ए बाबा आपण करू नको, ठेव.
हॅलो, <laughs> बरं असू द्या. आता सुंदरी लय चिडलेली आहे बरं का, रेल सांगायला पाहिजे ना तर प्रॉब्लेम होईल उगा नाही ती त्रास.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर.
फोन उचलत नाही त्या राव त्या. हॅलो.
हॅलो.
काय तुम्ही तुम्ही लय मोठे ऍक्टर म्हणून आमचा फोन उचलत नव्ह का? हा
बुकिंग कॅन्सल करा म्हणलं, आम्हाला नकोय गॅस सिलेंडर.
नको आहे ना हो, तुम्ही लय मोठ्या स्टार आहे म्हणून आमचा फोन कट करताय का?
जर तसं काय असतं तर ना आधी रिसिव्हच केला नसता ना.
अहो तुमचा फॅन बोलतोय मी लय मोठा.
मग तुम्ही असं क्लिअर थोडीच ना सांगताय की बाबा फॅन बोलतोय म्हणून.
अहो केली जरा गंमत करावी म्हणलं. बरं ती घ्या की आता समजून, काय शब्द चुकीची पडली तर राव तुम्ही लय राग राग करताय बघा.
अहो आधीच सांगायचं, एवढी चेष्टा थोडीच करतात कोण.
आता त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही
तुम्ही म्हणजे माझ्या लाईफ मध्ये पहिलेच फॅन असताना असे की जे मला ह्या पद्धतीत बोलले.
तसं नाही, मी बी जरा करावं म्हणलो कॉमेडी. आता तुम्ही व्हिडिओ मध्ये किती कॉमेडी करताय, किती लोकांना हसवताय.
Thank you thank you.
मग आम्ही कॉमेडी केल्यावर काय होते मग?
कुठले तुम्ही?
आम्ही तुळजापूरहून बोलतोय, नंदू मोरे, आणि तुमच्यावर एक पद्धतशीर साधा प्रँक कॉल करावा म्हणलं.
नंदू मोरे बोलतात ते?
हा, ओळखत आहो का तुम्ही?
आता ही चेष्टा आहे की खरं बोलताय?
नाही नाही, खरं आहे हो, मीच नंदू मोरे आहे. ओळखत आहो का त्या व्यक्तीला तुम्ही?
हा मी ओळखते, म्हणजे ते प्रँक कॉल करतात तेच ना?
हा हा, तोच मी आहे. म्हणलं जरा एक साधा प्रँक कॉल करावा तुम्हाला, पण तुम्ही लगेच हायपर झाला.
अहो सर, आधी थोडीफार कल्पना तरी द्यायची.
अहो सांगून प्रँक कॉल होतच नाही अहो.
सॉरी बर का, म्हणजे रागाच्या थोडस जास्त काही बोलून गेले. ऑलरेडी थोडेफार टेन्शन होतं त्यामुळे.
नाही नाही असू द्या.
सॉरी बर का.
नाही नाही असू द्या अहो, माझं कामच आहे रागाला घालणं, मजा करणं, मस्करी करणं. नो प्रॉब्लेम.
नाही तुम्हाला म्हणजे आरोग्य पण थोडेसे अपशब्द वापरले, सॉरी त्यासाठी.
नाही नाही असू द्या. काय करताय बाकी?
अ, काही नाही, चालू आहे घरचेच काम. शूट साठी वगैरे जायचे, त्यासाठी चालू आहे तयारी.
चालतंय करा मग. होय.
हम्म.
बर बर चालतंय, घ्या मग काळजी हा.
हो हो चालेल.
हा हा
Okay okay. Hello hello.
हा.
ते जास्त काही थोडेफार इकडच तिकडच बोललीये मी तुम्हाला, तर तेवढं कट करा हा तुम्ही, नाही तर असं पोस्टिंग करणार आहेत का हा?
हा. नाही नाही, एडिट करूनच माझे मी व्यवस्थित करतो परत.
हा हा ठीक आहे ठीक आहे चालेल.
हा चालतंय.
ओके.
हा हा, गुड बाय.
तर मित्रांनो, आपण केला होता संध्या शिशुपाल यांना प्रँक कॉल बरं का. त्यांचं खूप मोठं कॅरेक्टर आहे आणि खूप कॉमेडी करत असतात त्या. तर माझ्या मनात आलं त्यांना सुद्धा प्रँक कॉल करणं गरजेचं आहे ना. आपण प्रँक कॉल केला होता. प्रँक कॉलमध्ये आपलं कामच आहे एखाद्या व्यक्तीला चिडीवर घालणं किंवा त्याची मजा मस्करी थट्टा करणं. तर तोच प्रकार आपण ह्या प्रँकमध्ये केलेला आहे बरं का. कोणी काही रागाला जाऊ नका, कारण प्रँक कॉलचं माझं कंटेंटच आहे मज्जा करणे, मस्ती करणे. तर मित्रांनो, आपल्या ह्या सुंदरीचं नाव संध्या शिशुपाल आहे हे कोणत्या जास्त करून लोकांना माहिती नाही बरं का, कारण त्यांचं कॅरेक्टर सुंदरी असल्यामुळे सुंदरी या नावाने त्यांना खूप लोक ओळखतात, पण त्यांचं रिअल नाव संध्या शिशुपाल आहे. तुम्ही सुद्धा चॅनलवर आपल्या नवीन असाल तर आता चॅनलला फक्त एकदा सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.